आणि महाराष्ट्रामध्ये आम्हालाही न्याय मिळाला म्हणून आपणही ढोलकी वाजवा, ते मग त्यांना न्याय मिळाला म्हणून ते ढोल वाजवतील, आम्ही ढोलकी वाजवत जाऊ, ते ढोल वाजवत जातील, झाला आनंद आहे. या समाजाच्या या समाजाचं काय होईल? ही माझी लढाई आहे. त्यामुळं भुजबळ साहेबांनी मला का टार्गेट केलं? मी तर कधी त्यांचा दुश्मन नव्हतो, कधी त्यांचा विरोधही केला नाही आणि कधी त्यांच्या प्रश्नावर भूमिकेवर प्रश्नचिन्हही उपस्थित केला नाही. आता मला सांगा, जरांगे म्हणतात मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय दिला, भुजबळ म्हणतात मुख्यमंत्र्यामुळे आमचं नुकसान झालं. मग झालं काय? मग कशाला मोर्चे, कशाला आंदोलन, हा कशासाठी मग सगळा आटापिटा आणि दिखावा? कोणीतरी एक नागपूरचा नेता सांगतो की अठ्ठावीस दाखले दिलेत की अठरा दाखले दिलेत, लाज वाटत नाही? एका चौदा वर्षा दोन हजार चौदा पासून पंचवीस पर्यंत ओबीसी समाजाला फक्त धुळे जिल्ह्यामध्ये अडतीस हजार दाखले दिले गेले होते. आता ते एक लाख अठरा हजार झाले एका धुळे जिल्ह्यात. मी माहितीच्या अधिकारात माहिती घेतली. काहीतरी बोलून आमचा म्हण आमचं म्हणणं, आजची माझी भूमिका तीच आहे, कालही तीच होती. ओबीसीच्या वाट्यातून देऊ नका, ओबीसीच्या वाट्यातून तुम्ही त्यांना काढून देऊ नका, तुम्ही त्यांना स्वतंत्र द्या. आणि ज्या नोंदी आहेत कुणबी मराठा, अरे इथे तर कुणबी मराठाच नाही आहेत, कुणबी जैन आहेत, कुणबी सोनार आहेत त्या गॅजेटमध्ये, कुणबी इतरही अनेक बारा बलुतेदारांचे नाव आहेत. जो शेती करतो तो कुणबी होता, पण मराठा कुणबी असणारे फक्त अठ्ठावीसशे नोंदी आहेत. त्यावेळेस होत्या, मी सांगितलं, तेवढ्यांना देण्यासाठी भूमिका होती. तो विषय घेऊन माझा व्हिडिओ दाखवून भुजबळांना काय साध्य करायचं आहे छगन भुजबळांना, मला हेच कळलं नाही. परत ते म्हणतात की अंबडच्या सभेमध्ये आलेत, नंतर आले नाहीत. अरे अंबडच्या सभेमध्ये तुम्ही कोयता काढण्याची भाषा झाली तिथे. आपण लढाईमध्ये मराठा ओबीसी लढाईमध्ये कोयता तलवारीची लढाई भाषा करून आपण मिळणार आहे का? आपण आपल्याला जे मिळवायचे ते संविधानिक अधिकारानं तुम्ही आंदोलन करा, मोर्चे करा, सरकारवर प्रेशर टाका, पण कोयत्याची भाषा केल्यानंतर दुसऱ्या मेळाव्यात मी कसं जाणार? म्हणून मी गेलो नाही. नाही पंढरपूरच्या पंढरपूरच्या मेळाव्यामध्ये मला अजिबात बोलवलं नाही. मला मला कुठलाही निमंत्रण पंढरपूरच्या मेळाव्याचं नव्हतं. हे खोटं कशाला सांगतायत मला काही कळत नाही. कोण फोन केलं सांगा म्हणा. पण आणि राहिला विषय, कालचा बीडचा मेळावा झाला, माझी भूमिका ही होती की या मेळाव्यामध्ये सत्ताधारी पक्षच पूर्ण होता.
सत्ताधारी पक्षांनी मोर्चे काढायचे किंवा सत्ताधारी पक्षांनी रॅली घ्यायची, तिथे ओबीसींना सांगायचं की आमचं वाटोळं झालं आहे आणि सरकारमध्ये तुम्ही भूमिका तिथे मांडायची नाही. त्यामुळं जरांगे पुराण आता खूप झालं असंच मी म्हणालो. माझा एकच शब्द होता, जरांगे पुराण करत बसा, पण सरकार पुराण सुद्धा सुरू केला पाहिजेत. ज्यांनी आमचं वाटोळं करायसाठी तो जी आर काढला, तो जी आर रद्द झाला पाहिजे. ही काल पण भूमिका होती, आज पण आहे. त्यामुळे नुकसान होत आहे ओबीसीचं. कुठल्या नोकऱ्या मिळणार नाहीत, एम बी बी एसमध्ये, डॉक्टरमध्ये, तुमच्या एज्युकेशनमध्ये त्यांना सवलती मिळणार नाहीत. सगळ्या सवलती खाऊन घेतील मोठा समाज. हा गरीब समाज काय करेल? तीनशे पंच्याहत्तर जातीचा या समाजाच्या या समाजाचं काय होईल? ही माझी लढाई आहे. त्यामुळं भुजबळ साहेबांनी मला का टार्गेट केलं? मी तर कधी त्यांचा दुश्मन नव्हतोच, कधी त्यांचा विरोधही केला नाही आणि कधी त्यांच्या प्रश्नावर, भूमिकेवर प्रश्नचिन्हही उपस्थित केला नाही. मला मला बोलवलं त्या ठिकाणी, सगळ्यांना निमंत्रण आली, मला हे नव्हतं आणि माझ्या मतदारसंघात कार्यक्रम होते, त्यामुळे मी तिथे जाऊ शकलो नाही, एवढाच त्याचा अर्थ होता. हे बघा, आता ज्यांना जे वाटतं ते भुजबळांची भूमिका आणि त्यांची भूमिका काय आहे हे बघा. महायुतीचं सरकार सर्व समाजामध्ये भांडणं लावून सर्वांना बेवकूफ बनवण्याचं काम सुरू केलेलं आहे. तुम्ही आपसात भांडा, मी मजा मारतो. मराठा वर्सेस ओबीसी भांडा, धनगर वर्सेस आदिवासी भांडा, पुन्हा दोन दलितामध्ये दोन शकलं पाडायचं काम चालू झालं आहे, त्यांना भांडायला लावणार आणि हे राज्य अस्थिर करून सोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. राज्यात स्थिर ठेवून मूलभूत प्रश्नापासून लक्ष विचलित करायचं, डायव्हर्ट करायचं. मूलभूत प्रश्न जे आहेत, गरजेचे प्रश्न आहेत, जनतेच्या हिताचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर जनता उभीच राहू नये. उद्या शेतकऱ्याचं वाटोळं झालं त्यावर शेतकऱ्या जनता उभी राहू नये. पोरांच्या नोकरीचा फार मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, बेरोजगारी वाढली, त्याच्यावर लोकांनी बोलू नये. कायदा सुव्यवस्थेचं वाटोळं झालं त्यावर लोकांनी बोलू नये. म्हणजे अनेक महाराष्ट्रातील प्रश्न आहेत, भ्रष्टाचार शिगेला पोहोचलाय, त्यावर सरकारने बोलू नये. वीस टक्क्यापर्यंत कमिशनखोरी राज्यामध्ये पहिल्यांदा सुरू झाली आहे, यावर बोलू नये. बोलावं काय? ओबीसी वर्सेस मराठा बोलावं, धनगर वर्सेस आदिवासी बोलावं. यासाठी आपसात भांडणं लावून हे सगळी तयारी, हे सगळं एक नेरेटिव्ह सेट करण्याचं काम सुरू आहे. आता मला सांगा, जरांगे म्हणतात <clears throat> मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय दिला, भुजबळ म्हणतात मुख्यमंत्र्यामुळे आमचं नुकसान झालं नाही. मग झालं काय? मग कशाला मोर्चे, कशाला आंदोलन, हा कशासाठी मग सगळा आटापिटा आणि दिखावा? हेही त्यांचंच नाव घेतात, तेही त्यांचंच नाव घेतात. म्हणजे त्यांनी सगळ्यांना न्याय दिला असं म्हणून हे आंदोलन आता किंवा मोर्चे बंद करावेत सगळ्यांनी. आणि महाराष्ट्रामध्ये आम्हालाही न्याय मिळाला म्हणून आपण ढोलकी वाजवा, ते मग त्यांना न्याय मिळाला म्हणून ते ढोल वाजवतील, आम्ही ढोलकी वाजवत जाऊ, ते ढोल वाजवत जातील, झाला आनंद आहे. यापेक्षा दुसरं काय? सगळं बंद करून टाका, कशाला एकमेकाविरुद्ध बोलताय? उद्यापासून बंद करून टाकायला पाहिजे. भुजबळांनी जरांगेंच्या विरुद्ध बोलणं बंद केलं पाहिजे, जरांगेंनी भुजबळांच्या विरुद्ध बोलणं पाहिलं पाहिजे आणि सगळ्यांनी सरकारचे गुणगान गात पुढे गेलं पाहिजे. म्हणजे विषय संपले आहेत असं त्याचा अर्थ आहे आणि समजून घेतलं पाहिजे की विषय संपले. नाही नाही आमची काही भूमिका विरोधातली नाही. मी तर कधीच विरोधातली भूमिका मांडली नाही. मी सगळ्यांच्या जे जे या याच्यात येतील, कारण ही मुवमेंट थांबली होती ज्यावेळेस सत्तावीस टक्के आरक्षणाचा विषय पेटला होता, जातीनिहाय जनगणनेचा विषय आला, त्यावेळेस सर्वप्रथम राज्यात मंत्री असताना मी जालन्यामध्ये मोर्चा काढला. त्यावेळेस भुजबळ साहेब वगैरे शांत बसले होते, ओबीसीची कुठलीही मुवमेंट नव्हती. मोर्चामध्ये मी गेलो, तिथल्या स्थानिक लोकांनी तो विषय उचलून धरला. त्यानंतर लोणावळ्याला बैठक घेतली, अनेक ठिकाणी ओबीसीचे मेळावे घेतलेत आणि ओबीसीना जागृत करण्याचं काम मी केलं. त्यामुळे सरकारला वाटलं की विरोधक विरोधक ओबीसीच्या बाजूनं ताकदीनं उभे होत आहेत, त्यामुळे ते मग सरकारने काही ओबीसी नेत्यांना समाजाच्या कार्यकर्त्यांना पुढे करून तो विषय हायजॅक करायचा प्रयत्न केला. मला विषय माझा एवढाच आहे की सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, पण कालचा भूमि कालची भूमिका काही संबंध नसताना हे भाजपच्या इशाऱ्यावर मी स्पष्ट आरोप करतो आहे, भुजबळांनी मला टार्गेट केलं आहे. कारण नागपूरच्या मेळाव्यामध्ये जी गर्दी अलोट आली आणि तिथून अपेक्षा नव्हती तेवढाच ओबीसी समाज रस्त्यावर उतरून हक्कासाठी उभा झाला. त्यामुळं भारतीय जनता पक्ष घाबरलं, सरकार घाबरलं आणि भुजबळ साहेबांना पुढे करून मला टार्गेट करण्याचं काम सुरू केलं. मी टार्गेट करत असताना मला टार्गेट करताना भुजबळ साहेबांचे मी आभार मानतो, धन्यवाद देतो की तुम्ही मला जर टार्गेट करून ओबीसी समाजाला न्याय मिळत असेल, तो दोन सप्टेंबरचा जी आर मिळत असेल तर भुजबळ साहेबांच्या पाया पडायला मी जातो, तो जी आर रद्द करा. तुम्ही आमचे नेते आहात आणि तुम्ही ओबीसीचे आश्रयदाते आहात, पण तो जी आर रद्द झाला तर त्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेईल आणि भुजबळ साहेबांना सांगेन की आयुष्यात तुमच्या नेतृत्वामध्ये ही लढाई तुम्ही जोपर्यंत लढाल त्या लढाईमध्ये मी सामील होईल.
पण या दोन्हीचा नुकसान होणार नाही का?
धन्यवाद. चल, thank you.